नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ह्या अर्णवला जिजूंचं जे काही वागणं म्हणजे राकेशचं जे काही वागणं आहे ते समोर दिसत असतं आणि नेमकं जिजूंचा हा काय प्रकार सुरू आहे असं अर्णव आपल्या मनाशी बोलतो. इकडे अंजलीने जे काही अर्णवला त्या पूजेचे फोटो पाठवलेले असतात ते सर्व फोटो अर्णव बघत असतो आणि एकटाच खूप खुश होऊन हसत असतो. दुसरीकडे आता ईश्वरीला तिच्या बाबांचं सत्य आठवत असतं आणि बाबा बोलले की तुझं लग्न ठरवण्यासाठी मी इथे आलो आहे. बाबा तर आता माझं लग्न ठरवणार असं ईश्वरीला प्रश्न पडतो. माझ्या लग्नाचा विचार आज नाही तर उद्या त्यांच्या मनात येणारच आहे, हे तर साहजिकच आहे असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे राकेश जो आहे तो आपल्या रूममध्ये असतो आणि खूपच खुश झालेला असतो. त्या बावळट जयआत्याने लगेच तिचा भाऊ आल्याचं मला कळून टाकलं. मला माहीत आहे ना की सासरे बुवा माझं आणि ईश्वरीचं जे काही लग्न आहे ते जुळवायला इथे आले आहेत हे ऑलरेडी मला माहीत आहे असं राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. इतक्या दिवसांचं जे काही मेहनतीचं फळ आहे ते मला आता फायनली मिळणार आहे. ईश्वरी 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 असं पण आता हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता ईश्वरी आता ह्या आजीकडे येते आणि गुड मॉर्निंग असं बोलते. त्यानंतर आजीसुद्धा ईश्वरीला गुड मॉर्निंग असं बोलतात. आता इकडे ही आजी लगेच या ईश्वरीला बोलते की काल पूजेचे फोटो खूप मस्त आलेत, मला अंजलीने दाखवलेत. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की नाही नाही, मी नाही केली पूजा, मी फक्त अर्णव सरांना मदत केली तेवढंच असं पण आता इकडे ही ईश्वरी आजीला सांगत असते. नंतर इकडे ईश्वरी आता आपल्या मनाशी बोलते की खरोखर अर्णव सर हे त्यांना खूप राग आला असता म्हणून मी त्यांना ती भाकरी बनवून दिली असं पण ईश्वरी आता ह्या आपल्या मनाशी बोलत असते. नंतर आजी लगेच बोलतात की मला खूप हलकं वाटलं तुझ्याशी बोलून. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की मला नाही कळलं ते. त्यानंतर आजी लगेच बोलतात की खरोखर चिंटूला जी काही मदत केली ते ऐकून मला खरोखर खूप बरं वाटलं. ईश्वरी, तू जशी चिंटूला मदत करशील ना तशी ह्या लावण्याला सुद्धा करत जा, मग तर मला खूप बरं वाटेल. कारण ह्या अर्णवच्या मनामध्ये लावण्याविषयी जो काही राग आहे ना त्याचं रूपांतर प्रेमात व्हायला हवं गं. आजी आता ह्या आपल्या ईश्वरीला सांगत असतात. तर ईश्वरी आता आपल्या मनाशी बोलते की आता काय करावं, लावण्य मॅडम आणि अर्णव सर हे जर दोघे एकत्र येत असेल तर मी थांबवणारे त्यांना कोण? मला काय वाटतं हे मला वाटण्यापेक्षा आजींचा जो काही आनंद आहे तो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे असं पण इकडे ही ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी थोडीशी विचार करत असते. तेवढ्यामध्ये ही आजी बोलते की अगं कसला विचार करतेस तू एवढा, ईश्वरी बोलते की आजी माझ्या मेंदूची रेंज गेली होती. तेवढ्यात आता लावण्य तिथे येते. आता आजी लगेच बोलतात की तू करशील ना माझ्यासाठी एवढं? तर आता लावण्य बोलते की चक्क मी पूजा करण्यासाठी बघा किती छान ही फ्लॉवर्स आणली. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी लगेच बोलते की तुम्ही आजीसाठी सर्व जशी फुले आणलीत ना तशी अर्णव सरांसाठी सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आणावी लागणार आहे तुम्हाला, असं ईश्वरी ही लावण्याला बोलते. त्यानंतर आता इकडे लावण्य बोलते की कुठली गोष्ट? आता आजी सर्व या ईश्वरीकडे बघत राहतात. म्हणजे आता इकडे नम्रता ही ह्या आपल्या आत्यांजवळ पैसे देत असते. नम्रता लगेच बोलते की आत्या हे पैसे राहू दे. तेवढ्यामध्ये इकडे आत्या खूप खुश होतात. तेवढ्यात आता या ईश्वरीचे बाबा तिथे जवळच बसलेले असतात. ते बोलतात की नेमकं कसला वास येतो एवढा घाण. म्हणजे आता राकेश तिथे धावत पळत येतो आणि लगेच किचनमध्ये जातो. आता इकडे आत्यांच्या घरात हा राकेश घुसलेला असतो आणि थोडंसं आता गॅसलाच काहीतरी झालं आहे असं नाटक करू लागतो. आता ही ईश्वरी तिथे नसते परंतु नम्रता तिथे असते. नम्रता बोलते की म्हणजे गॅसचा जो काही ऑल आहे तो चालूच होता की मगाशी नाश्ता करताना गॅस संपला होता, मला वाटलं मी बंद केला होता परंतु तो चालूच राहिला, असं पण इकडे ही आत्या बोलत असते. तेवढ्यामध्ये आता इकडे राकेश बोलतो की मी खिडकीच्या जवळून चाललो होतो, मला खूप गॅसचा वास आला म्हणून धावत पळत आलो, बाकी काय, असं राकेश आता सर्वांना सांगतो. आत्या बोलतात की घाईघाईत माझ्याकडून असंच होतं. अरे दादा तुम्ही सर्वजण इथे असताना काय अनवाणी झाली असती तर काय करू मी, असं ही नाटकी आत्या सर्वांसमोर बोलत असते. त्यानंतर आता इकडे हा राकेश आता हे जो काही आहे तो आत्यांना पिण्यासाठी पाणी देतो. आता थोडीशी आत्या टेन्शनमध्ये आलेली असते. आता इकडे ह्या ईश्वरीचे बाबा जे आहे ते आत्यांना बोलतात की तुला बरं वाटतं का? त्यानंतर राकेश आता या आत्यांना बोलतो की जाऊ द्या, तुम्ही थोडे जाणून बुजून केलं, अहो होतं अचानक असं मध्ये मध्ये, असं पण इकडे राकेश आत्यांना बोलत असतो. इकडे आता तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरीचे बाबा या राकेशला बोलतात की खरोखर दरवेळी संकट आल्यावर तुम्ही आमच्यासाठी धावून येता. तेवढ्यामध्ये राकेश लगेच बोलतात की तुम्ही असं दरवेळेस बोलता आणि मला परकं करून टाकता, नका बोलत जाऊ प्लीज असं. तेवढ्यामध्ये आता संजय लगेच बोलतो की हो चहा घेऊन जा थोडासा. तेवढ्यामध्ये इकडे राकेश बोलतो की नाही काका चहा नको, परंतु तुमच्या हातचा जर चहा मिळाला तर मी नाही नाही म्हणणार, असं राकेश आता या ईश्वरीच्या बाबांना बोलतो. तर इकडे ईश्वरीचे बाबा बोलतात की बसा बसा मी तुमच्यासाठी चहा बनवतो. आता राकेश तर खूपच खुश होतो. इकडे आता लावण्य जी आहे ती या अर्णवच्या रूममध्ये येते आणि अर्णवला हाय ए I R असं बोलते, परंतु अर्णव या लावण्याकडे बघायलाही तयार नसतो. तो बोलतो की तू इथे काय करतेस? तेवढ्यामध्ये ही लावण्य बोलते की अरे नेमकं तुझं फेवरेट काय आहे ते विचारण्यासाठी आज मी इथे आले. नंतर आता इकडे लावण्य ही या आरला बोलते की तुझ्यासाठी मी काय आणलं असेल ओळख बरं. तर इकडे अर्णव बोलतो की मला ते काहीच सांगू नको. नंतर आता अर्णव या लावण्याला बोलतो की प्लीज स्टॉप, तू ही जी काही बडबड करते ना ती बंद कर, माझं डोकं उठू नको, असं अर्णव या लावण्याला बोलतो. आता राकेशला या ईश्वरीच्या बाबांनी चहा बनवलेला असतो आणि तिघे जण टेबलच्या तिथे बसलेले असतात. तेवढ्यामध्ये आता राकेशला या ईश्वरीचे बाबा बोलतात की एक महत्त्वाचा मामला आहे.
म्हणजे आता राकेश बोलतो की काय आहे एवढं महत्त्वाचं सांगा ना. नंतर इकडे आता राकेश लगेच बोलतो की तुमच्यासारखे थोरा मोठ्यांचे आशीर्वाद जर लाभले ना तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे, असं राकेश आता खुश होऊन या ईश्वरीच्या बाबांना बोलत असतो. तुम्ही एक काम करा, तुम्ही मुंबईला कशाला आले ते मला नाही कळलं, असं राकेश आता या ईश्वरीच्या बाबांना बोलतो. तर ईश्वरीचे बाबा लगेच बोलतात की अहो तसं नाही, मनात ज्या काही गोष्टी आहेत त्या एकदा क्लिअर झाल्या की मग सांगतो, असं आता ईश्वरीचे बाबा ह्या राकेशला बोलतात. तर आता इकडे राकेश लगेच बोल-, बोलतात की तसं नाही आहे, अहो काही गैरसमज होण्याच्या अगोदर मी तुम्हाला सर्व काही सत्य सांगून टाकेल, असं पण एकमेकांना ते बोलत असतात. त्यानंतर आता इकडे राकेश बोलतो की तुम्ही जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मला चैन नाही पडणार. तेवढ्यामध्ये आता ईश्वरीचे बाबा बोलतात की अहो तुम्हाला सांगायचं आहे, थोडा वेळ द्या फक्त मला. आता आत्या लगेच या राकेशकडे बघते. नंतर इकडे ईश्वरीचे बाबा बोलतात की मला फक्त दोन दिवस हवे आहेत तुमच्याकडून. तेवढ्यामध्ये आता राकेश बोलतो की तुम्ही एवढे आपुलकीने जर बोलत असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, चला निघतो मी, चहा अगदी छान झाला बरं का काका, असं हा राकेश आता ह्या आपल्या ईश्वरीच्या बाबांना बोलतो. तर राकेश जो आहे तो दरवाजामध्ये जातो आणि ह्या ईश्वरीच्या बाबांकडे वळून बघतो. लगेच आपल्या मनाशी बोलतो की आता हा दिवस मला बघण्यासाठी काय काय करावं लागलेलं आहे, आता इंदोरी जिलेबी माझी होणार आहे, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि तेथून निघून जातो. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी ही आजीला बोलते की लावण्या आणि अर्णव सर हे दोघे एकमेकांना नक्कीच होकार देतील लग्नाला. तेवढ्यामध्ये आता लावण्य तिथे येते आणि आजीला बोलते की ए I R खूप खुश झालाय, स्वतःचे डाएट्स वगैरे सर्व काही विसरला. तर आजी बोलतात की वा वा, तू तर कमालच केली. तेवढ्यामध्ये आता इकडे ही लावण्य बोलते की त्याला आईस्क्रीम खूप आवडलं. तर आजी आता बोलतात की हे सर्व ईश्वरीमुळेच झालं, अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळे अर्णवच्या मनामध्ये जागा निर्माण करावी लागेल, असंही आजी आता लावण्याला बोलते. आता लावण्य लगेच बोलते की आता thanks म्हणायला माझी काहीच हरकत नाही आहे, कारण खरोखर खूप छान प्लॅन तुम्ही केला आणि हा ए I R खूप खुश झाला, असं पण लावण्यही खूप खुश होऊन आजीला बोलते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी लगेच या लावण्याला बोलते की प्लीज मला thanks नका म्हणू, कारण मी फक्त हे सर्व आजीच्या सांगण्यानुसार केलं, असं पण ईश्वरी ही लावण्याला बोलते. त्यानंतर आजी बोलतात की आता हळूहळू सर्व मार्गी लागणार आहे, त्यामुळे कसलंच टेन्शन नाही घ्यायचं, असं पण आजी या ईश्वरीला बोलतात. तेवढ्यामध्ये इकडे मामा आता ह्या अर्णवकडे येतात. मामा अर्णवला बोलतात की आपलं ठरल्याप्रमाणे सर्व काही मी आता मुलांच्या एन जी ओमध्ये जाऊन आलेलो आहे, तिथे सर्व काही सुरळीत आहे, हे जिजू जे आहेत ना ते खोटं बोलतात, असं पण इकडे मामा आता या अर्णवला सांगू लागतात. धान्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे अजिबात, हे सर्व खोटं आहे.
अर्णव बोलतो की मग जिजूंनी जे काही ताईला सांगितलं ते काय होतं? तर आता मामा बोलतात की मला नाही माहीत ते. तर आता इकडे अर्णव बोलतो की माझ्या ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं नाही अजिबात, जिजूंवर लक्षच ठेवायचं आहे बारीक. पैसे नेमकं जातात कुठे याकडे सर्व लक्ष द्यायला हवं. तर आता इकडे अर्णव आता या मामांना बोलतो की हा पर्सनल मॅटर आपल्या दोघांमध्येच ठेवायचा, कुणालाच माहीत करायचा नाही असं पण अर्णव आता या मामांना बोलतो. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की ह्या सर्व गोष्टींचा आपल्या नात्यावर काही परिणाम व्हायला नको याची मला जास्त भीती वाटते. तर अर्णव बोलतो की मामा असं समज की नात्यांसाठीच करतो आपण या सर्व गोष्टी, असं पण अर्णव आता या मामांना सांगतो. ते जाऊन काहीतरी वाईट होण्यापेक्षा वेळेवर जर सावध झालो तर अगदी बरोबर ना, असं पण अर्णव मामांना बोलतो. त्यानंतर आता इकडे मामा लगेच बोलतात की खरोखर आपल्या मनात ज्या काही शंका निर्माण झालेल्या आहेत त्या सर्व खोट्या ठरू दे अशी मी देवाकडे प्रार्थना करतो, असं मामा जे आहे ते आता ह्या आपल्या अर्णवला सांगत असतात. तर मित्रांनो, नेमकं होणार तरी काय पुढे हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.